आपण पाहत आहात ईडी टीव्ही बातमी अशी जिच्यावर जालना जिल्ह्यामध्ये दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी सुरू असलेल्या एका अवैध गर्भपात केंद्रावर छापा मारण्यात आला होता डॉक्टर दिलीप सिंग राजपूत असं या डॉक्टरचं नाव होतं आणि त्यावेळेसपासून हा डॉक्टर फरार होता तब्बल पंचेचाळीस दिवसानंतर स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी या डॉक्टरला दिनांक बावीस रोजी रात्री जामनेर जिल्हा जळगाव येथील परळखेडा मिरची या गावच्या शिवारातून शेतामधून साडेआठ वाजता ताब्यात घेतले आहे सात जुलैला सिव्हिल सर्जन झाला आणि पोलिसांचा जवळनी एका हॉस्पिटलवर छापा टाकून तिकडे गर्भपातचा प्रकार होतो असा उघड केला होता आणि पी सी पी एन डी टी कायद्यानुषंगाने त्याच्यामध्ये गंभीर कलमाखाली गुन्हा दाखल केला होता त्यामध्ये चार आरोपी अटक केले होते त्यामध्ये नर्स काही एजंट असा होता पण मुख्य आरोपी जे डॉक्टर मुख्य आरोपी होता दिलीप सिंग राजपूत तो त्या दिवशीपासून फरार होता त्याच्यासाठी बरेच आम्ही टीम लावली होती खासकर एन सी बीची टीम त्याच्यामध्ये पंचेचाळीस दिवसापासूनच मागे होते लास्ट वीस पंचवीस दिवसापासून तर बाहेर मुक्काम करूनच शोध घेत होती दोन तीन अशी वेळाली आणि चुकली टीम जवळ येऊन पण सक्सेस नाही भेटली शेवटी काल रात्री आरोपीला मुख्य आरोपीला जळगावमधून जा जिल्ह्यामधून ताब्यामध्ये घेण्यामध्ये टीमला सक्सेस भेटलेली आहे अगोदर त्या आरोपीची माननीय सेशन कोर्टामध्ये त्यांनी बेल एटीस बेटरी बेल टाकली होती ती पोलिसांनी व्यवस्थित से दिल्यामुळे रिजेक्ट करण्यात आलेली होती तरी तो आरोपी बनण्याचा प्रयत्न करत होता तर आता ते अटक करून सक्सेस भेटला आता ल नुकताच आता जस्ट मला माहिती प्राप्त झाली आहे की त्याला आम्ही चौदा दिवसाची पोलीस कस्टडीची बांधणी केली होती सात दिवसाची पोलीस कस्टडी एकोणतीस तारीखपर्यंतची कोर्टाने त्याला ग्रांट केली आहे आता त्याच्यासोबत अजून कोण कोण इन्वॉल्ड होता प्लस जो भ्रूण वगैरे त्यांनी गर्भपात केले आहे ते कुठे त्यांनी विल्हेवाट लावली त्यातून किती पैसे कमावले त्याचा काय केला ती सगळी चोक्सी आता तो मुख्य आरोपी आम्हाला भेटल्यामुळे तेव्हा आता वेग येईल त्याप्रमाणे आम्ही आता सगळी चोकशी करणार सर गर्भपात केंद्रासोबतच गर्भलिंग निदान सुद्धा तो करायचा का काय सांगतील म्हणजे वर्ष तो गर्भपात झालं सोनोग्राफी, मन, सोनोग्राफी आ, जेंट्स आहे लेडीज आहे बॉय आहे या बेबी लिंग निदान।, निदान हो हो म्हणजे तो तसाच जो म्हणजे सोनोग्राफी ज्या ज्या आहे जर सापडला तर त्याच्या ऑपोर्शन करण्याचा आहे तपासामध्ये निष्कल्न झाला आहे की कधी कधी पूर्णपणे व्यवस्थित सोनोग्राफी मध्ये निष्पन्न न असताना पण मुली आहे असं सांगून पण त्याच्यासाठी करत होता असा आमची ते मासामध्ये आता कडे वाटत आहे तो कस्टडीने आल्यानंतर आता त्याचा अजून रिटेलमध्ये तपास करता येईल खरोखरी तोच जो काय म्हणू शकतो मास्टर माइंड म्हणू शकतो आणि त्याला एकोणतीस तारीखपर्यंत आपल्याला आता आता पी सी आर भेटला आहे एल सी तपास तर पुढचा तपास एल सी बी करणार आहे तर त्याच्यामध्ये शंभर टक्के जो काही दूध का दूध पाणी रोपाणी करू नये एल सी बी करणार होते